ॲड मंगेश दादा नेने यांना कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. समाजसेवेची बांधिलकी जपत असणारे मंगेश दादा नेने यांना महाराष्ट्र पत्रकार संघाच्या माध्यमातून कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. दिनांक 1 जून रोजी कोल्हापूर महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्य अध्यक्ष विलासराव कोळेकर यांच्या हस्ते मंगेश दादा नेने यांना कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या अगोदरही त्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. वडिलांनी चालवलेला वसा आज तेही पुढे चालवत आहेत. समाजाशी कुठेतरी आपली बांधिलकी आहे. समाजाला कुठेतरी न्याय देण्यासाठी आपण आपला सहभाग असावा. यापुढे आपण समाजकार्यासाठी पुढे असणार आहोत, असं मंगेश दादा नेने यांनी सांगितलं.
मंगेश सर, सर्वात खूप आनंदाची गोष्ट म्हणजे आपलं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
आपल्याला कोकण रत्न, रायगडचे कोकण रत्न हा पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे. हे सगळं करताय तुम्ही, तुम्हाला ह्याच्यामध्ये खूप चांगलं रहस्य आहे, पण ह्या मागचं कारण नेमकं काय?
त्याचं कारण असं आहे की खरं सांगायचं तर या समाजसेवेला किंवा शैक्षणिक जे आम्ही काम करतो त्याला 3 पिढ्यांचा इतिहास आहे. माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब नेने, त्यांच्याकडनं समाजसेवेचा वसा माझे काका बापूसाहेब नेने आणि वडिलांकडे आला माझ्या, आणि तिकडून पुढे तो माझ्याकडे आला. लहानपणापासून घरात मी बघतोय, मग काकांना बघतोय, माझ्या वडिलांना बघतोय, समाजच्यासाठी वेगवेगळ्या उपक्रम करताना, तर त्यामुळे ते आपोआपच ते लहानपणापासून ते बाळकडू मिळालं समाजसेवेचं, आणि आता थोडंफार चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय.
सर, प्रायव्हेट हायस्कूलला पण आपलं अध्यक्षपद आहे. वेळात वेळ काढून हे आपण सगळे कार्य काम करताय. म्हणजे आपलं नेमकं असं आता महाराष्ट्रात पत्रकार संघाच्या माध्यमातून कोकण रत्न पुरस्कार केला, त्याच्यानंतर पुढारीच्या माध्यमातून आपला पण पुरस्कार देण्यात आला. नेमकं ह्या चळवळीशी आपलं नातं कसं काय जोडलं गेलं?
म्हणजे शैक्षणिक आपण जर म्हणत असाल तर साधारण 12-13 वर्षापूर्वी काका आमचे बापूसाहेब नेने यांची अशी संकल्पना होती की आता नवीन पिढीने हे शैक्षणिक वसा पुढे घ्यावा ताब्यात, कारण की ते 37 वर्ष पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष होते. एक शाळेपासून ते 9 शाळा आणि कॉलेजाचा विस्तार त्यांच्या कारकिर्दीत झालेला. तर हेच पुढे शैक्षणिक कार्य चांगल्या पद्धतीने वाटचाल त्याची सुरू राहावी यासाठी त्यांनी स्वतःहून आपण VRS जशी म्हणतो तसं काही सिनियर लोक 2 पावलं मागे आले आणि आम्हाला नवीन पिढीला एक सांगितलं की आम्ही मार्गदर्शक म्हणून राहू, पण यापुढे तुम्ही ह्या संस्थेमध्ये लक्ष द्या. तर असं ते शैक्षणिक ह्याचा प्रवास सुरू झाला. गेली 13 वर्ष आता पेण एज्युकेशन सोसायटी मध्ये मी अध्यक्ष आहे आणि आमची टीम खूप म्हणजे सर्व संचालक म्हणजे साधारण 2012पासून सेमच आहेत, एखाद दुसरा बदल झाला असेल, पण खूप चांगल्या रीतीने आमचं काम तिथे सुरू आहे.
राजकारणाशी पण आपलं कुठंतरी थोडंसं नातं जोडलं गेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, तसं तर ॲक्टिव्ह राजकारणात नाही आहे मी, पण राजकारणाशी नातं आहे, कारण की तसं म्हटलं तर माझे आजोबा भाऊसाहेब नेने हे त्या काळी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि त्या काळात आपण म्हणतो की खऱ्या अर्थाने प्रोटोकॉल पाळले जायचे. म्हणजे जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पंतप्रधान होते तेव्हा ह्या भागात जेव्हा माझ्या होते एका खारपाडा का कुठल्या पुलाचं उद्घाटन करायला जेव्हा आले होते तेव्हा आमच्या घरी येऊन, आजोबांच्या घरी येऊन चहा पिऊन गेले होते. म्हणजे ती थोडं राजकीय बॅकग्राऊंड तशी होतीच. आवड आहे राजकारणाची, पण सक्रिय कुठलं पद घ्यावं अशी आता तरी इच्छा नाही आहे. त्याचं कारण असं आहे की आपण ज्या कामात आहोत, म्हणजे शैक्षणिक असो किंवा सामाजिक, तर तिथे आपण सगळ्यांशीच आपण काय म्हणतात राजकीय, आपण आम्ही चपला बाहेर ठेवूनच कुठलंही काम करत असतो.
येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, जिल्हा परिषदेच्या असतील, यामध्ये काय आपला रस?
हां हां हां. नाही, आता तेच उत्तर दिलं ना. आता कदाचित येणारा काळ ठरवेल. म्हणजे जर काही लोकाग्रहास्तव काही म्हणजे लोकांनी आग्रह केला की आमचे तटकरे साहेब आहेत किंवा इतर आमचे काही पॉलिटिकल जे राजकीय गुरु आणि मार्गदर्शक आहेत यांनी जर काही तसा सल्ला दिला किंवा काही मार्गदर्शन केलं तर विचार करू शकतो. म्हणजे आता ठामपणे नाही सांगू शकत, पण विचार होऊ शकतो.
आपल्या कार्याबद्दल खूप खूप तुम्हाला शुभेच्छा आणि असेच पुढे जात राहा. महाराष्ट्र पोलीस न्यूज आणि महाराष्ट्र CNI याच्या माध्यमातून आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
Okay sir.